आताची एक मोठी आणि मनाला चटका लावणारी बातमी समोर येते आहे. रत्नागिरी तालुक्यातील अरेवारे समुद्रकिनारी पोहण्याचा मोह अनावर झालेल्या रत्नागिरीतील चौघांचा बुडवून मृत्यू झाला आहे. ही घटना शनिवारी तारीख 19 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. एकमेकाला वाचवण्याच्या प्रयत्नात ही दुर्दैवी घटना घडली आहे. यामध्ये 3 तरुणी व एका तरुणाचा समावेश आहे. स्थानिकांच्या मदतीने चारही मृतदेह बाहेर काढण्यात पोलिसांना यश आलंय. शहरातील ओसवाल नगर येथील दोघे आणि मुंब्रा येथील दोघांचा यामध्ये समावेश आहे. ही दुर्घटनेने त्या परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे. जुनेद बशीर काझी वय वर्ष 30, पत्नी जैनब जुनेद काझी वय वर्ष 28, दोन्ही राहणार ओसवाल नगर रत्नागिरी व उजमा शमशुद्दीन शेख वय वर्ष 17, उमेरा शमशुद्दीन शेख वय वर्ष 16, दोन्ही राहणार मुंबई मुंब्रा अशी मृतांची नावे आहेत. काझी कुटुंबीय हे ओसवाल नगर येथे भाड्याने राहतात. त्यांच्याकडे मुंब्रा येथील पाहुणे म्हणून उमेरा आणि उजमा या तरुणी आल्या होत्या. काल सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास दुचाकी घेऊन ते आरेवारे समुद्रकिनारी पर्यटनासाठी गेले होते. समुद्र खवळलेला होता. दुपारी पावसाला सुरुवात झाली होती. त्यावेळी या चौघांना पाण्यात खेळण्याचा मोह आवरला नाही. उसळणाऱ्या लाटांचा अंदाज त्यांना आला नाही. अचानक उसळलेल्या लाटांनी हे चौघेही पाण्यात ओढले गेले. त्यामुळे जीव वाचवण्यासाठी त्यांनी आकांत सुरू केला. काही वेळ एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचे प्रयत्न अपयशी ठरले. काही प्रत्यक्षदर्शींनी आरडाओरडा सुरू केल्यानंतर स्थानिक ग्रामस्थ मदतीसाठी धावले. त्यांनी बुडालेल्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी प्रयत्न असफल ठरला. सायंकाळी 7 वाजता त्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आलेले आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे.